जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे पेडगाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे भव्य दिव्य पेडगाव हिंदकेसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या पेडगाव हिंदकेसरी मैदानामध्ये अनेक रती महारथी आले आहेत. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया काही नामवंत नंदी नक्की कोणत्या सेमीमध्ये पळताना दिसणार आहेत ते. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आजच्या पेडगाव हिंदकेसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मिलिंद पाटील अंबरनाथ यांचा भुंगा व कळंबीकरांचा चिमणी आपल्याला सेमी क्रमांक एकमध्ये तास क्रमांक आठमध्ये पाहताना दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, मोहिल शेठ डुमा यांचा साम्राज्य व फायटर आपल्याला सेमी क्रमांक एकमध्ये तास क्रमांक दहामध्ये पाहताना दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, राहुलदादा पाटील यांचा मथुर व शाकीर पठाण यांचा राजा आपल्याला सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक नऊमध्ये पाहताना दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, मोहिल शेठ डुमा यांचा दशम हिंदकेसरी बकासूर व घोटचा छोटा सर्जा आपल्याला सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक दहामध्ये पाहताना दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा व दिवाना आपल्याला सेमी क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक सातमध्ये पाहताना दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, विदर्भ केसरी महाराज व दुर्गा आपल्याला सेमी क्रमांक चारमध्ये तास क्रमांक दोनमध्ये पाहताना दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, व्ही I P Rana व चेंडू आपल्याला सेमी क्रमांक चारमध्ये तास क्रमांक सहामध्ये पाहताना दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, उर्मिलाताई यांचा अर्जुन व कंदूरचा राजा आपल्याला सेमी क्रमांक चारमध्ये तास क्रमांक सातमध्ये पाहताना दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, शिरसवडीकरांची रायफल व द्वारले झारणे आपल्याला सेमी क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक दोनमध्ये पाहताना दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, शेवायाबांचा पाखऱ्या व चित्रे आपल्याला सेमी क्रमांक सहामध्ये तास क्रमांक पाचमध्ये पाहताना दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, वैभव कदम गिरवी यांचा रुद्रा व किरण अप्पांचा रैना आपल्याला सेमी क्रमांक नऊमध्ये तास क्रमांक तीनमध्ये पाहताना दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन व पृथ्वीदादा खुटवड यांचा बैजा आपल्याला सेमी क्रमांक नऊमध्ये तास क्रमांक चारमध्ये पाहताना दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका पिस्टन बावीस अकरा व ओगलेवाडीचा तेजा आपल्याला सेमी क्रमांक नऊमध्ये तास क्रमांक पाचमध्ये पाहताना दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा व पेलवान अभिजित पवार फलटण यांचा सर्जा आपल्याला सेमी क्रमांक नऊमध्ये तास क्रमांक सहामध्ये पाहताना दिसणार आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया अशीच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.